Good morning ma'am, कसे आहात तुम्ही?
गुड मॉर्निंग. ठीक आहे ग.
मॅम, तुम्ही भीमा कोरेगाव युद्धाबद्दल पुढली स्थिती काय हे सांगणार होते ना विद्यार्थ्यांना, किती म्हणजे किती लोकांची डेथ झाली, परत काय झालं?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भीमा कोरेगाव युद्ध कव्हर केलं, माहिती आहे.
हो.
त्यात आपण सांगितलं होतं की पेशवे पळाले.
पडाले होते.
पेशव्यांचे जे म्हणजे किरायाने आणलेले जे सैनिक होते, भाडोत्री होते, ते सगळे निघून गेले रात्री दहा वाजता.
भाडोत्री होते.
युद्ध हे बारा तास चाललं. युद्ध बारा तास चाललं आणि नंतर दुसऱ्या दिवशी असं स्टॉन्टनला वाटलं की प्रतिहल्ला करतील पेशवे, पण तसं काही झालं नाही. ह्या युद्धामध्ये कोणतं पुस्तक म्हणतं एकशे पाच इंजुर्ड झाले, कोणतं पुस्तक म्हणतं एकशे पंचवीस इंजुर्ड झाले. पण दोन तारखेला स्टॉन्टन हे सगळे इंजुर्ड लोक घेऊन शिरूरला गेले.
अगदी बरोबर.
स्टॉन्टन जिवंत आहे म्हणून स्मिथला बूर दोघांनाही खूप आनंद झाला. आता तीन तारखेला माउंट एलिफंटसन ह्या व्यक्तीला त्या युद्धभूमीचा रिव्ह्यू घेण्यासाठी पाठवण्यात आलं आणि त्यांनी सांगितलं की गावाभोवती जे आहेत जवळपास पाचशे ते सहाशे जे भाडोत्री अरब होते ह्यांचे मृतदेह पडलेले होते, घोडे मरून पडलेले होते, खूप सारे गाव जळ म्हणजे गावातली जी घरं होती ती जळालेली होती, आतमध्ये खूप सारे इंजर्ड लोक होते, मृतदेह होते.
हां.
तर त्यांनी असा एक म्हणजे आराखडा दिला की त्याच्यामध्ये बावीस हे महार होते, अठरा जे होते हे मराठे होते, आठ जे होते हे राजपूत होते आणि दोन मुस्लिम्स आणि दोन ज्यूज.
हां.
असा हा एकूण कुठे ते म्हणतात की पन्नास आहेत मृतदेह, कुठे असं लिहिलेलं आहे की फोर्टी नाईन आहेत म्हणून.
म्हणजे यांचा प्रॉपर आडाखडा नाही असं.
असं नाही नाही आराखडा आहेच हा, फोर्टी नाईन फिफ्टीचा आराखडा आहे. पण हे जे मृतदेहा देह आहे याच्यामध्ये बावीस जे महार आहे त्यांची नावं हिस्टॉरिकल पेजमध्ये एक्झिस्टिंग आहे आणि बाकी जे मराठे आहे किंवा मग राजपूत आहे यांची जी नावे आहे ही आपल्याला हिस्टॉरिकल पेजेसमध्ये अजिबातच दिसत नाही.
हां, मृ हां हां.
माशा मोरेचं जे पुस्तक आहे, माशा मोरेच्या पुस्तकामध्ये त्यांनी असं लिहिलंय की ह्या युद्धात बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीमध्ये जास्तीत जास्त महारांचा सहभाग होता आणि त्यांनी ह्या मराठा, मुस्लिम्स, राजपूत, ज्यूचा अजिबातही उल्लेख केलेला नाही. पण मग एखाद्या इन्फंट्रीमध्ये किंवा एखाद्या रेजिमेंटमध्ये फक्त एकाच जातीची लोक जाऊ शकतात का, असा पण एक आपण संशोधनाचा भाग तो ठेवूया.
अ, मॅम, मग पेशव्यांचं स- पुढे काय झालं मॅम?
पेशव्यांचं काय झालं हे सगळ्यात जास्त महत्वाचं. पेशवे तेव्हा कुठे होते? फुलशेरा फुलगावमध्ये होते. सारे सैनिक तिथे गेले. त्याच्यानंतर स्मिथ हा सारखा पेशव्यांचा पाठलाग करत होता. पेशव्याचा पाठलाग करत असताना पेशवे हे स्मिथच्या हद्दीतून बाहेर आले. मग स्मिथने जनरल पिझलरला त्यांना फॉलो करायला सांगितले आणि स्मिथने काय केले, सातारा काबीज केले आणि जे छत्रपती प्रताप सिंग होते ते पण ईस्ट इंडिया कंपनीला शरण आले. त्यानंतर हे जे आहे म्हणजे जनरल पिझलर जो होता हा पेशव्यांच्या मागावर होता.
हां.
तिथे परत एक आष्टा ठिकाणी युद्ध झालं एकोणीस फेब्रुवारी अठरा अठराला. हे पण पेशवे हरले. ह्यात बापू गोखले त्यांचा जो खंदा पुरुष होता बापू गोखले हे यांची डेथ झाली.
खन
मग तिथनं हे काय केलं पेशवे मग तिथनं खानदेशात पळाले. खानदेशात गेल्यानंतर जे काही जहागीरदार होते पेशव्यांचे त्यांनी काय केलं, पेशव्यांची जहागिरी सोडून ते ईस्ट इंडिया कंपनीला म्हणजे समर्पित झाले, शरण गेले.
श- म्हणजे श- समर्पित झाले, म्हणजे शरण गेलेत.
आता खानदेशात गेल्यानंतर मग आता पेशवे निराश झाले की त्यांचा एक इतका महत्वाचा व्यक्ती चालला गेला.
व्यक्ती चालला गेला.
तर मग काय केलं, दोन जूनला अठरा अठराला हे जॉन मल्कम जे आहे ह्यांच्याकडे शरण गेले आणि त्यांनी पेन्शन आणि आपलं बिथूर येथील घर ह्याच्या बदल्यात स्वतःचे जे शाही दावे होते ते समर्पित करून टाकले आणि इथे पेशवाईचा पूर्ण अंत झाला, अंत झाला म्हणून, नाश नाही झाला, अंत झाला असं म्हणू.
म्हणजे नाश झाला. टोटली अंत झाला.
हे युद्ध जे होतं हे पूर्वेकडील आलेल्या ईस्ट इंडिया कंपनीचं भारतातलं सगळ्यात मोठं सक्सेसफुल युद्ध होतं आणि त्यासाठी स्मिथने इतके चांगले शब्द म्हटलेले आहेत की वीर शौर्य चिरस्थायी धैर्य, वीर शौर्य चिरस्थायी धैर्य, शिस्तबद्ध निर्भीडता आणि एकनिष्ठता. म्हणजे त्यांनी एक्सप्लेन कसं केलं की हे जे सैनिक होते हे एकनिष्ठ होते, निर्भीड होते आणि त्यांच्या चीरखाली म्हणजे पूर्ण हृदयात एक धैर्य होतं आणि वीर होते, शूर होते आणि त्यामुळे शिस्तबद्ध पद्धतीने तो असा म्हणतो कॅप्टन स्टँटनचं एक म्हणजे खूप खुश, म्हणजे त्याला तर म्हणजे जनरल गव्हर्नमेंट जनरलनी त्याला म्हणजे डिलीट ही पदवी दिली, त्याला कोर्ट ऑफ डायरेक्टरनी एक तलवार बक्षीस दिली.
हृदय म्हणजे तो खूप कॅप्टन स्टँडर्ड तर खूप खुशच झाला असेल मॅम.
पाचशे गिनी म्हणजे पाचशे सोन्याचे नाणं बक्षीस दिली आणि अठराशे तेवीस मध्ये तो गव्हर्नर पण झाला. आणि ही जी होती बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्री ही फर्स्ट रेजिमेंट म्हणून शिक्कामोर्तब झाली. आता हे असं हे युद्ध आहे. ह्याच्या युद्धामध्ये डिस्क्रिप्शन एक खूप छान म्हणजे स्मिथनी लिहिलेलं आहे, ते मी इंग्लिशमध्ये आहे, मराठीत मी ते तुम्हाला वाचून दाखवते.
बिलकुल, नक्की मॅम. ना मॅम, नक्की.
जनरल स्मिथने या लढाईत आपल्या अधिकृत अहवालात लिहिले आहे की कोरेगाव येथील कार्यवाही ही कोणत्याही सैन्याने साध्य केलेली सर्वात चमकदार कामगिरी होती, ज्यामध्ये युरोपियन आणि स्थानिक सैनिकांनी भूक आणि तहानेच्या दबावाखाली अत्यंत उदात्त भक्ती आणि सर्वात रोमॅन्टिक शौर्य दाखवलेले आहे आणि जवळजवळ हे मानवी सहनशक्तीच्या पलीकडची गोष्ट ह्या ठिकाणी घडलेली आहे. तर हे जे होते पाचशे लोक, हे इतके त्वेषाने लढले अठ्ठावीस हजारांसोबत, ज्या दोन आणखी अंडर ट्रेनिंग लोक पण जॉईन झाले, म्हणजे एकूण तीस हजार होते. आता ह्या याच्यामध्ये युद्धामध्ये इतकं हे म्हणजे कसं रोमांचक शौर्य होतं, तर हे रोमांचक शौर्य आणि इतकी जिद्दीने हे लढले, तर त्यांना <laughs> त्यांच्यावर असा किती अन्याय झाला असेल.
अन्याय झाला तेव्हाच त्यांच्या मनात इतकं रड म्हणजे ते रड चिडून रडले.
मनात चिडून म्हणजे लढले ते.
हं.
हां,
मॅम, पेशव्यांनी इतका अन्याय का केला याचं कारण तुम्ही सांगू शकता का?
ह्याचे कारण निश्चितच पुस्तकांमध्ये दिलेले आहे, जसे माशा मोरेंच्या पुस्तकात आहेत, मग डॉक्टर श्रीगळी क्षीरसागर यांच्या पुस्तकात आहेत, आणि मग महार फ्लॉ फॉल्स जे पुस्तक लिहिलेलं आहे, ज्याची मी माहिती मागे दिलेली आहे, त्याही पुस्तकांमध्ये दिलेलं आहे की महार जे होते होते हे स कसे होते, मस्क्युलर होते, फायटर्स होते ना, लढवय्ये होते हे. त्याच्यामुळे हे असे मस्क्युलर, स्मार्ट आणि हँडसम पर्सनॅलिटीचे हे महार जे होते हे असे सुंदर आपण ज्याला म्हणू शकतो, ज्यांचं व्यक्तिमत्व अतिशय आकर्षित होतं. त्यामुळे खूप साऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्या त्यांच्याकडे आकर्षित होत होत्या, असे अहवाल आहेत. आणि ह्याच्यामुळे काही सामाजिक प्रॉब्लेम्स निर्माण झाले आणि त्याचा तोडगा म्हणून ह्यांना अनटचेबल तयार करण्यात आले आणि त्यांच्यावर अनेक निर्बंध टाकण्यात आले. हे जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला हसावं की रडावं असं वाटायला लागतं की पिढ्यानपिढ्या नुसतं सौंदर्याचा एक शाप घेऊन हे लोक कित्येक पिढ्या अन्याय आणि अत्याचार सहन करत राहिले. ह्या लढ्याच्या बद्दल एक म्हणजे स्मारक तयार करण्यात आलं जे भीमा कोरेगावमध्ये आहे. त्या स्मारकाची बांधणी कोणी केली, कशी कशी नावं लिहिल्या गेली हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. हां.
अगदी नक्की मॅम, नक्की नक्की. धन्यवाद मॅम, तुम्ही खूप छान माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच आपण पुढल्या व्हिडिओला लवकरच भेटूया.